परळी व बीडमधील वातावरण चिघळले, त्यामागील कारण काय आहे? आमदारांपासून खासदारांपर्यंत व सामाजिक कार्यकर्त्यांसकट या सर्वांचीच फोटो प्रतिमा दहन करण्यात आली. यामागील कारण काय आहे? वाल्मिक कराडांवर मकोकासारखा गुन्हा कसा दाखल झाला, कसा दाखल करण्यात आला? वाल्मिक कराड हे निर्दोष आहेत, त्यांच्यावर जातीयवाद केला जातोय असे कोणी वक्तव्य केले? या सर्व प्रश्नाची उत्तरं आज आपण विस्ताराने पाहणार आहोत. आणि शेवटी वाल्मिक कराडांच्या आईबद्दल समाज माध्यमांवर काही लोकांनी त्यांची प्रतिक्रिया, मतं दिलेली आहेत, हेही आज आपण सविस्तर आणि सखोलवर या सर्व प्रश्नाची उत्तरं आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेअर करा. अवादा या पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांवर मकोका दाखल झालाय. dhananjay deshmukh यांच्या कुटुंबाने मागेच आंदोलन केले होते. वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात यावा अशीही मागणी त्यांनी लावून धरली होती. वाल्मिक कराडला न्यायालयीन सुनावणीनंतर चौदा दिवसांची पोलीस कोठडी आणि मकोका दाखल करण्यात आलाय. त्यामुळे परळीमधील वातावरण चांगलंच आता तापलंय. कराडचे समर्थक रस्त्यावर उतरले असून त्यांनी परळी बंद पुकारला. मात्र आता बीडमधील वातावरण चिघळलंय आणि हे चिघळतच चालल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. तर तिकडे परळी शहरामध्ये बसवरती दगडफेक आणि प्रमुख रस्त्यांवरती टायर जाळून रस्ते बंद करण्यात आले होते. यावेळी राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्ते असलेले अंजली दमानिया यांच्या पुतळ्याचेही दहन करण्यात आले होते. तसेच यामध्ये मनोज जरांगे, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोचे प्रतिमेचे दहन करण्यात आलं. वाल्मिक कराड यांच्यावरील खोटे गुन्हे दाखल केलेले मागे घ्या अशी समर्थकांनी एकच आरोळी एकच मागणी केलेली आहे. परळी शहरातील मुख्य रस्त्यावरती टायर जाळून आंदोलन करण्यात आले. परळी शहरात त्यामुळे कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. तसेच परळी तालुक्यातील बस सेवा देखील बंद करण्यात आले होते. तर तिकडे वाल्मिक कराड यांच्या आईनेही आंदोलन सुरू केलं होतं. याच आंदोलनादरम्यान त्यांना भोवळ आली आणि काही वेळाने त्यांची प्रकृतीही खालावली. डॉक्टरांनी तपासल्यावर त्यांना आंदोलन मागे घेण्याचाही सल्ला दिला होता. मात्र पाणीसुद्धा घेणार नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यांच्यासोबतच काही कार्यकर्ते आहेत जे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, त्यांची सुद्धा प्रकृती खालावत चालली होती. तर अचानक वाल्मिक कराडाची प्रकृती खालावली, त्यामागील कारण काय? तर न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडांचा ताबा एस I टीने घेतला. त्याच दरम्यान वाल्मिक कराडांवर मकोका अंतर्गत कारवाई केल्यानंतर त्यांची केज न्यायालयातून बीड जिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी त्यांना नेण्यात आलं. तपासणी दरम्यान त्यांची तब्येत खालावल्याचं दिसून आल्याने वाल्मिक कराडांवर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते आणि तपासणी दरम्यान त्यांची तब्येत खालावल्याचं दिसून आलं. वाल्मिक कराडवर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. प्रकृती खालावली असल्याची माहिती आता समोर आली. वाल्मिक कराडांचा मुक्काम हा बीड जिल्हा रुग्णालयामध्ये नंतर झाला असून त्यांना नंतर दुसऱ्याच दिवशी केज न्यायालयासमोर हजर राहण्याची सूचनाही दिल्याचं समजतंय.
वाल्मिक कराडवर मकोका गुन्हा दाखल झाल्यानंतर कायद्यापुढे कोणीही मोठं नाही अशी प्रतिक्रिया सुरेश धस आमदार सुरेश धसांनी दिली होती. न्यायालयीन कोठडीत रवानगी. पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात अटकेत असणाऱ्या वाल्मिक कराडला पंधरा दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. सरकारी वकील आणि वाल्मिक कराडच्या वकिलांचा युक्तिवाद संपल्यानंतर कोर्टाने कराडला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्याचसोबत वाल्मिक कराड याच्यावर तीनशे दोनच्या गुन्ह्यात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्याची माहिती सरकारी वकील जे बी शिंदे यांनी दिली. त्यामुळे वाल्मिक कराडांचं पाय आणखी खोलात जाण्याची आता शक्यता आहे. मात्र त्याचवेळी पोलिसांकडून महत्त्वाची माहिती देण्यात आली, ती म्हणजे वाल्मिक कराडवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई व त्या गुन्ह्याचा तपास करण्याची प्रक्रियाही प्रगतीपथावर सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आल्याचे समजते. तसा अर्जही पोलिसांनी केजच्या वरिष्ठ कोर्टाकडे केले. त्यामुळे मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवल्यानंतर एस I टीकडून पुन्हा चौदा दिवसांसाठी वाल्मिक कराडची कोठडी मागून घेतली. sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आठ आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत यापूर्वीच गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्यावेळी कराडांना मकोका गुन्ह्यात का घेतले नाही, का घेतलं नव्हतं? त्यानंतर दिवंगत santosh deshmukh यांच्या कुटुंबियासह मस्साजोगच्या ग्रामस्थाने संताप व्यक्त करत वाल्मिक कराड हाच गुन्ह्याचा सूत्रधार असून त्याच्यावर मकोका कायद्यासह हत्येच्या प्रकरणातील गुन्हा दाखल करावा अशी मागणी देशमुख कुटुंबाकडून करण्यात आली होती. त्यानंतर आता पोलिसांकडूनही वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आले. पण तिकडे परळीमध्ये वाल्मिक कराडांच्या समर्थकांमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले. कारण आहे वाल्मिक कराडवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचे आरोप करत समर्थक हे आक्रमक झालेत. वाल्मिक कराड यांना न्याय द्या अशी घोषणाबाजी करत परळीमध्ये कराड समर्थक हे आक्रमक झाल्याचे खास करून दिसून आले व कराड समर्थकांनी टावरवर चढत आपला रोष व्यक्त केला. तर दुसरीकडे वाल्मिक कराड यांच्या आई अर्थात पारुबाई यांनी परळी पोलीस स्टेशनच्या बाहेरच ठिय्या आंदोलन केले. एकीकडे वाल्मिक कराडला घेऊन सी I D न्यायालयात गेली असतानाच दुसरीकडे परळीमध्ये समर्थकांकडून अशा प्रकारे आंदोलन करण्यात येत होतं. आक्रमक झालेल्या समर्थकांनी रोडवर टायर पेटवत रस्ता रोको आंदोलनही केलं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत टायर विझवले. त्याशिवाय गर्दीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. राणी लक्ष्मीबाई या नावाच्या टावरवर चढत आंदोलन करताना कराडच्या समर्थकांमधील एक आंदोलक बेशुद्धी पडल्याचे चित्र तेव्हा दिसले होते. वाल्मिक कराड यांच्या आईने परळी शहर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या दिल्यानंतर पोलीस ठाण्यासमोर हजारोच्या संख्येने जमाव जमा झाला होता. तर तिसरीकडे कराडांच्या समर्थनात काही तरुणांनी अंगावर चक्क रॉकेल टाकून स्वतःला पेटून घेण्याचाही प्रयत्न केला होता. कराडांच्या समर्थकांकडून अशा पद्धतीने आंदोलनं निदर्शनं ही केली जाते. त्यामुळे परळीमध्ये वातावरण हे आता संवेदनशील व तणावपूर्ण झालेलं आहे. वाल्मिक कराडवर जातीयवाद आणि राजकारण होते. वाल्मिक कराडांचा खंडणी आणि खून प्रकरणात कुठलाही सहभाग नाही आहे. पण आंदोलन वेठीस धरून गुन्हा दाखल होणार असतील तर हे प्रकार चांगले नाहीत.
जाणून बुजून कारवाई करायला लावणार असतील तर हे वेळीच थांबले पाहिजे. पोलीस आणि सरकार अशी कारवाई कशामुळे करते? पूर्णपणे या प्रकरणात जातीवाद केला जातोय. जातीयवादाशिवाय दुसरा काहीही विषय नाही आहे. गुन्हेगाराला जात नसते. पोलिसांना तपास करायचा असल्यास करावा, पण जातमध्ये आणून तुम्ही काय साध्य करताय? ते दोषी नाही आहेत, असे विधान करत अशी बाजू वाल्मिक कराडांच्या पत्नीने माध्यमांसमोर, पत्रकारसमोर वाल्मिक कराडांची एक बाजू मांडली. तर या सर्व प्रकरणावर सरकारी वकील यांनी काय विधान केले आहे? तर वाल्मिक कराडांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करत या खंडणी प्रकरणातील न्यायालयाने वाल्मिक कराडला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली आहे. परंतु त्याचवेळी एस I टीने हत्येच्या कटात सहभागी असल्याचा ठपका ठेवून त्या प्रकरणी चौकशी करायची आहे असे सांगून सरकारी वकिलांनी पोलीस कोठडीची मागणी केली आहे. वाल्मिक कराड याच्यावर तीनशे दोनच्या गुन्ह्यात मकोका अंतर्गत पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती सरकारी वकील जे बी शिंदेंनी दिली आहे. वाल्मिक कराडांच्या आईबद्दल म्हणजेच पारूबाई या आजींबद्दल समाज माध्यमांवर काही लोकांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहेत. लोकांचे प्रतिक्रिया मतं काय आहेत हे आता आपण पाहणार आहोत. अक्षय म्हणतायत, तुझ्या मुलाने एक सर्वसामान्य सरपंचाची हत्या केली, त्यावेळेस कुठे झोपलेली होती तू? त्यावेळेस जाग नाही आली का तुला? बोराडे पाटील म्हणतायत, नाटकं आहे सर्व, पोराने आजपर्यंत किती जणांचे जीव घेतले तेव्हा नाही का काही झालं हिला? नरेश म्हणतायत, पोराला चांगले संस्कार दिले का नाहीत? हरीश म्हणतायत, आई साहेब मुलगा वाईट वळणावर गेला तेव्हा उपोषण करायचं होतं, आता काय उपयोग? गुन्हेगारी प्रवृत्ती आणि कित्येक जीवांचा बळी घेतलाय, तुम्ही त्यांना समर्थन कसे करू शकता? तर चैतन्य म्हणतायत, आजी तुम्ही मुलाला जन्म नाही दिला आहे, एका राक्षसाला जन्म दिलाय. तर तिकडे रवींद्र पवार म्हणतायत, असली आई कुणालाच देऊ नये देवाने. जी आई लोकांचे संसार उद्ध्वस्त करण्यासाठी, कोणाच्या तरी संसार उघड्यावर आणण्यासाठी, कोणाच्या पोटाचा गोळा संपवण्यासाठी असा मुलगा तयार करत असेल तर असली आई नसलेलीच बरी आहे. खंडू विधाते म्हणतोय, काय होत नाही तिला, मेली तर मरू द्या, दुसऱ्याची माणसं मारतोय तिचा मुलगा. गुलाब चव्हाण म्हणतायत, या म्हातारीचा मुलगा दुसऱ्याचा जीव घेतो तेव्हा चालतं, आणि ज्याचा जीव घेतला त्याची मुलं पाहाना किती लहान आहेत, त्यांनी कोणाला पप्पा म्हणायचं आता? जसं त्यांचे वडील गेलेत तसंच वाल्मिक कराड सुद्धा जायला पाहिजे वरती. आशीर्वाद म्हणतोय, दुसऱ्या आईला किती वेदना झाल्या असतील जिने आपला एक मुलगा गमावला. santosh deshmukh याला न्याय हा मिळालाच पाहिजे. तर तिकडे अभि म्हणतायत, विचार करा त्या लहान लेकरांचा बाप त्याची किती निर्घृणपणे हत्या केली, ती पोरं अनाथ झाली तेव्हा त्यांना काय वाटत असेल. सुनील म्हणतायत, तुझा मुलगा दुसऱ्याचा जीव घेताना तू कुठे गेली होती? अशा निवडक प्रतिक्रिया दाखवण्याचं कारण हे आहे की आपल्या राज्यातील लोकांमध्ये किती आक्रोश भरलाय, किती लोक संतापलेत या वाल्मिक कराड या व्यक्तीवर.
हे असे एक नाहीत, अनेक लोकांनी अनेक आपले संतापजनक मतं, प्रतिक्रिया दिलेत. या सर्व गोष्टीवर वाल्मिक कराडांच्या समर्थनात त्यांच्या आईने केलेल्या आंदोलनाविषयी, त्यांच्या पत्नीने केलेल्या विधानावर तुमचे मत काय आहे हे अवश्य कमेंट करा. आपली प्रतिक्रिया नोंदवा व व्हिडिओ हा अहवाल शेअर करा. आणि या प्रकरणाकडे आपलं लक्ष तर असणारच आहे आणि तुमचे काय मत असतील ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य द्या. धन्यवाद. मी Sushant Gavali.